मणी.
मॅडम, मॅडम, तुम्हाला अजूनही त्रास होतोय का? अहो, मी येतच होतो वरती. मॅडम तुम्ही, अहो मी येतच होतो वरती, तुम्हाला त्रास होतोय, आपण डॉक्टरांकडे जायचं का?
नाही.
मॅडम, अहो मी येतच होतो वरती, तुम्हाला अजूनही त्रास होतोय का? डॉक्टरांकडे जायचं?
नाही म्हणे, मला काही त्रास होत नाही. तू उगाच डोक्यात राग घालून घेऊ नकोस. म्हणे जे काय झालं ना ते त्यात माझी चूक. म्हणजे संचितासारख्या मुलीवर मी विश्वास
राईट बॅलन्स मनीला.
ती माझी चूक आहे. रेडी आहे? जे काय झालं त्यात माझी चूक आहे. म्हणजे मी संचितासारख्या मुलीवर विश्वास ठेवला आणि पोहे खाल्ले. माझं चुकलं.
काय बोलताय मॅडम तुम्ही? तुमची चूक म्हणजे ती इनोसंट आहे, तिची बाजू घेताय तुम्ही.
नाही म्हणे, मी कुणाचीही बाजू घेत नाही. त्या संभाव्य आघात होणं संभाव्य
देऊ शेवटचा आकडी.
संभाव्य धोक्याची कल्पना असून सुद्धा मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. माझं चुकलं ना, मी तिच्यावर विश्वास ठेवला. आणि हे जर का म्हणतायत की ते आपल्याला आपला हक्क देणार आहेत, मग आपण त्यांना थोडा वेळ द्यायला हवा ना म्हणे.
अहो मॅडम, हे
नाही म्हणे, समजा त्यांनी त्यांचा शब्द नाही पाळला तर आपल्याकडे भरपूर पर्याय आहेत. आहेत ना? आणि असं नको व्हायला ना की आपण त्यांना वेळ नाही दिला तर त्यांना बोलायची संधी मिळेल की मी सगळं करायला तयार होतो, तुम्ही मला संधीच दिली नाही.
थोडं स्लो झालं.
दिला नाही तर उद्या त्यांना हे बोलायची संधी मिळेल की मी सगळं करायला तयार होतो, तुम्हीच मला संधी दिली नाही.
बघितलं
मणी.
हो, जे काय आतमध्ये बोलतात ते सत्य आहे. पण हे प्रकरण लोकांना आणि मीडियाला जर समजलं, तुमच्यासाठी सुद्धा फार मोठं संकट उभं करू शकतो. पण नाही.
साहेबांनी सुजितपेक्षाही तुला मान दिला. Sorry sorry.
Clear, tension नका घेऊ सर.
ऍक्शन.
त्या साहेबांनी सुजितपेक्षाही तुला मान दिला.
तुला जास्त जबाबदाऱ्या.
तुला जास्त जबाबदाऱ्या दिल्या. आमच्यासाठी सुद्धा तुझी.
साहेबांनी सुजितपेक्षा तुला प्रेम दिलं, जबाबदाऱ्या देखील तुला दिल्या आणि आमच्यासाठी देखील तुझा तूच महत्वाचा होता, कारण तूच हे सगळं सांभाळत होतास ना.
हे सर्व तुला आधीच मिळालेलं असताना तुला खरंच त्यांचं नाव हवंय?
हे सगळं तुला आधीच मिळालं असताना खरंच तुला त्यांचं नाव हवं?
ओके, विचार कर म्हणे. आता त्यांना तूच थांबवू शकतोस. रोलिंग.
तुम्हाला काय वाटतं, मी हे सगळं माझ्यासाठी करतो? अजिबात. मी हे सगळं माझ्या आईसाठी करतो. माझे सगळे प्रयत्न माझ्या आईला हक्क मिळवून देण्यासाठीच होते. मला माझ्या आईला जो अन्याय झाला तो दूर करायचा.
जा निघून आज. सर, तुम्ही नाही, तो निघून जाईल.
जो अन्याय झालाय तो दूर करायचा. तुम्ही जे 20 वर्ष भोगलाय त्यातून तुझी सुटका करायची. सगळ्यांना मिळून.
नॉट नका करू सर, not नाही करणार तुम्ही. पक्का त्याच्याकडे गेला. सेल्फ थॉट यार, टेन्शन आता.